सिक्स हंड्रेड पण आता एक हजार बघायला एक हजार बघायला सशे पन्नास रुपये दोन वार पन्नास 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 मग नाव उल्हास जयराम नाईक माजी कमिटी अध्यक्ष हा ह्या गावचो सातेरीच कुळाचो साधारण ह्या एरियात वर्षातल्या सात दिवस दर्शन दिवची देवी म्हणजे सातेरी देवी बाकीच्या टायमार ह्या देवीचे दर्शन दे मेळणार आणि तुमकां फोटो रुपात पळवच्याक बी मेळचे ना सदा सज असले पाचच दिवस दर्शन दिवस देवी आमगेली सातेरी देवी एकच असे म्हाका दिसता तो म्हणजे आता ही तुमचे हे जे सातेरीचे देवस्थान असा ते दे वर्षातल्यान फक्त सात सात दिवस ओपन उरता आणि खंयचे खंयचे दिस आणि पहिली कोणा ओपन असता मागीर किती हे चवथ झाल्या सप्तमी रात्रीन मध्यरात्रीन देवस्थानाचे गर्भगुडी दरवाजा आम्ही ओपन करतात तो ऍक्च्युली सातेरी जात्र न्ही सातेरी देव आमच्या ल्हानपणच्या कुळावेलो नेव्याचो उत्सव आणि हो हे जे नेवे म्हणजे पहिले येईले भाताचे कणस देवीकडे रात्रीच्या देवस्थानाची गरबगडी ओपन करून देविक पहिले अर्पण करतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी प्रत्येकाला नवे घरात घेऊन ते पूजन करतात आणि लोकांना लोकांक थर्ड डे जाता सेकंड आमगेल्या कुळावी लाखी लोकांसाठी राखीव असा कारण किती राखून दौला की म्हणजे आमच्या काही धार्मिक कार्य चलतं त्या दिवस एक कार्य म्हणजे अडीकी दिवचे अडीक दिवचे अडीकी ही दोन टाइपचे असतात एक कुमारिका अडीक दिवची उरता आणि एक दुसरी अडीकी जी आता ही नवीन लग्न येईल ती सून तिने ती अडीक दिवका त्याचे एक वर्ष लग्न झाले एक वर्ष देवी दर्शन घेऊन ना ती अडीक दिल्या नंतर ती देवीक दर्शन घेऊच्या हक्कदार जात त्याच्यानंतर ती दिवस दिवबी शकता आणि अनेक अडीक जी असता ही कुमारिका ती तेमगलते पिरियडाच्या आहे आप पहिले तेने ते दिवचे ते आमकडे एक प्रथा पहिलेच चाललीलासा म्हणजे या पहिल्या दिवसात राखीव असता हे सगळे आणि नंतर तिसरे दिसाच्यान आम्ही पाच दिवस लोकासाठी पब्लिकसाठी दौरेल होता आणि हे आमगल देवस्थान एवरीडे अराउंड एट ओ क्लॉक स्टार्ट जाता तशीच रात्री 9:30 वाजता आमगे लास्ट पूजा दाता त्याच्यानंतर देवस्थानाची गर्भगुडी बंद आहे ना मेन डोर आम्ही सेटर्स बंद करतात देवी दर्शन घेऊ गे शकतात लोक येईल भाविक आणि आता हे जे सातेरी असा ना त्याची आणि एक तुमची देवी असा त्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा कोणा फोटो तिथे घेऊक आणि इव्हन तुम्ही सुद्धा कोणा आम्ही गेल घरात हा कोळावी झालं झाला हा घरात सातेरी देवी फोटो उजवच्या ना म्हणजे या देवीचा फोटो खंच ना खंच मिळतो ना तुम्ही कुळावी जाऊन सुद्धा देईल ना म्हणजे बाकीच्या देवळांनी कसं देवाचा फोटो ते मारतात ते विकपाक बी दवतात तसेच तसेच जायना फोटो, फोटो ना फोटो रुपात खोच्या ना आम्ही काल देवी ले, बुकाल वर्षात सात दिवस जे ओपन जातो त्यांना देऊळ बंदच असलं वर्षभर देऊळ बंद जात प्रत्येक सोमवार सकाळी साडेआठ गर्भगुडीच्या बाहेर देवीक नैवेद्य अर्पण करतात आणि नाल केळी हे सगळे कोणी येऊन घेऊन फोन घेऊन वरू शकतात बरं आता या तुमच्या सातेरी देवी ही मनुष्य एक काळात पूर्वजांनी सांगितले म्हणाऱ्या लॉंग बॅक ती जिवंत रूपात या अणकोणाच आशिली आणि कोणाला गरीबाले कष्ट कारपड्यात तात्पर्य पावताले असे आपले फाटले आता मागात तर सेव्हन्टी इयर्स एक तीनशे वर्षा फाटली ही गोष्ट उरतली दिसत कालांतरा हे मुख्य असा त्या एक अडचण येवीकडे येऊन मागले ते तात्पर्य पावताले असे लोकांनी सांगितलं असा आणि आता ती तरी मनुष्य रूपात ना झाले मूर्ती रुपात तरी असले आता बी जे लोक येतात जे बी मागणी करतात ते पूर्ण जाता एक्सपिरियन्स दिसता की ते वर्षान वर्ष देवीले भक्त हे गेलात कमी वाढतेत गेलात आता कमिटीकडे समस्या जाता की अशी कंट्रोल झाला जर कशी करची कशी कर सुविधा कशी करची एक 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 दिवस जर काल तर चॅलेंजिंग झाले अनएक्सपेक्टेड म्हणा इतक क्राऊड झालं की सर एक एक्झायटमेंट कसे कंट्रोल करता आणि देवी कृपेन इन टाइम सगळ्यांना दर्शन देऊ शकले हे देवील चमत्कार दिसता आणि पहिले तीन दिवस दिवस मिड नाईट ओपन जाताले सेकंड डे कार्यक्रम आणि थर्ड डे आणि कुळावी सगळे लोक उट दिताले आणि बंद जाता लोकल येऊचे फ्लो वाढलो भक्त लोक वाढले त्यांना देवीकडे प्रसाद घेतलो आमका मिनिमम 7 डेज जाय

आणि ग्रामपुरसाच्या बाजून तीन गुढी असतात ते ग्रामपुरुषालय शिष्य सत्य पुरुष आदिपुरुष आणि भक्तिपुरुष आणि आम्ही एक गुढी बांधून घेऊन स्थान दिले असा आणि बी नित्य वाद जोद जातात हे देऊळ सोडल्यावर ग्रामदेव जो असा राम ग्राम रामनाथ आमगेलो ग्रामदेव तेजे उत्सव कार्तिक उत्सव एक मेन पूजा जाता कार्तिक पौर्णिमा साजरा करतात तो प्रोग्राम दोन दिवस जाता अशी ही मुख्य देवस्थान मुख्य देवस्थान जो बी उत्सव शिमग्याचा जो उत्सव असा हो ग्राम ग्रामदेवाकडे जाता ग्रामपुरुषाकडे जाता दिवजा हे ते जाऊचे हे ग्रामपुरुषाकडे जातात त्यांना सातारण देवस्थान कसलंच ना फक्त आम्ही पाय पडचे आणि दर सोमारा हा ना न्या देवीकडे तुमचा जो पुजारी कुरव असा कोणी देऊळ बंद वर्ष मूर्ती पळवच्या वेळा कोणी येऊन घेऊन नाल फोंड घेऊन नाल, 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 नाल केळी के, प्रसाद घेऊन वचा शकतात सातेकडे तर सोमार सातेकडे फोडू शकतात ग्रामपुरुषाकडे फोडू शकतात आणि सणकादेवीकडे फोडू शकतात Thank yeah. you.

त्यांनी अपोज केलं तरी येलो आणि त्याने किती म्हणतात और चव ती जमनीक मारून तो कुडी होतरी जमनी फातर मारून ते भाईत वतून गुपित झाली है मनुष्य साक्षात देवी आशिली आणि दुष्कमी लागलो आंगार पहिला त्यांनी थंडी हे मारून चंवर जमनी हय केस गुणगी ते बसले या पात्रां मारले अजून तेच रे तसे उमटेला सात तसे आसे देवी मै गुपित झाले गुप्त झाले आणि मागे ये देवळ झाले देवळ झाले त्याचे नाव त्याची नवरांती कोणा जाणती लोका सांगले आपणार स्थळ ते आणि तुम्ही हंग आपल्या पूजा पडी करा म्हणतो आणि ही आता मूर्ती जाच पिल्या आवळी फूल जाणने तो बारीक औळच्या फुलाचा तो नंतर आशिल त्या रिसंटली हे घातला ती मूर्ती स्थापन केला आणि मूर्तीचा फोटो काय आम्ही सांगता कोणी फोटो काढू नकात म्हणून ना मूर्ती खाजली वर्ष झाली एक सुमार गाव अस्तित्व येईल म्हणजे पाचशे सशी वर्ष उरतली नॉट त्याच्या फाटल्या वर्षात ना हय हाय असं असा ना पूजे दे। का काय ना पूजा सगळी थंच जातात आणि दवरता पिवत हय आणि देव कार्या खाली सगळ्या ह्या भाईच्या उदक वरतात देवीक हे करू ग्रामपूर देवी ती आमका एक एक तीन केजी तांदूळ चोरू ते ह्याच भाईंचे उदक वरतात प्रत्येक सोमार दिस उद्या भरतात पुजारी लोक घेऊन त्याच्या आम्ही सांतेरी बाई म्हणतात एक्च्युअली सांतेरी नॉट सातेरी सातेरी या बांधून बाय म्हणतात त्या बायंत देवी गुप्त झाली हंगाऊक म्हाका एक उत्कंठा आशिल्ली की कारवार ह्या गांवांत सातेरीची जात्रा जाता वर्सांतल्यान एकदां दार गट्टा उगडटा अशें हांवें आयकल्लें ते पळोवपा खातीर म्हणून आयज आमी हांगासर आयिल्लीं आसा हें देवूळ सप्तमी दिसा म्हणजे चौथ जाऊन जी सप्तमी येत त्या दिसा रातचे उघडा खातचे देवीचे देऊळ असं ते रातचे बारांक उघडा दुसरे दिसा ते त्यांच्या पुराव्या खाती उघडे असता आणि त्यानंतर पाच दिस दर्शन लोकांक दर्शना खातीर ते उघडे असता हांगा जर तुम्ही पळयशात तर कितली गर्दी असा म्हणून सांगू पण गर्दीत सुद्धा एकामेकांक दुखलून उडव अथवा गर्देन रेटा रेटी असा मात प्रकार हंगा दिसना त्यानंतर आम्ही हंगा देवीची जर तुम्ही आख्यायिका अशी ऐकत जर हंगासर देवी भांगर दिली की देवी ही मानवी असे रूप तिचे ती देवी म्हटल्या सांतेरी सातेरनी सांतेरी असे तिचे नाव ती कोणाक अडल्या नडल्या जर लग्न कार्य किती असत जर आपल्याकडे आशिया भांगर लोकांना घालून दिली कालांतरात एक दिस एक बांय असा त्या बायचे धडेर खूप बसलेली विसाव घेत बसलेली थं कोणतरी एक दादलो मनीस आयो आणि दुष्ट प्रवृत्तीचं तो दादलो मनीस आशिल् तिका हात लावला वचपास लागला म्हणून ऐकना एक बांय आता त्या बांयत खिं उडी घेतली म्हणजे ती थं गुप्त झाली त्यानंतर त्या गावातल्या लोकांना ती थी तिच्या दर्शनाक मेळना झाले म्हणून गावातल्या लोकांच्या स्वप्नातून तिने सांगले खाज्या हांगासर दूळ बांधा आपण खंय वचची ना पण तुमच्या दर्शनाक तुम्हाला वर्सातल्या तीन दिस दर्शन देतली अशे सांगले पण आता किती आता ही खूप गर्दी वाढल्या तिजो नवलौकिकू वाढला आणि ती नवसाक पावपी अशे झाल्या कारणात हंगा हजारोनी हजारोंनी लाखोनी लोक म्हटल्या जाता असे लोक हा तुमका दिसले आम्हाला हंगासर आणि नवस असता हंगासर लोक भांगराचे कापडाचे सगळे तेका तिका नवस सांगलेले काम सिद्धीक असो असं नाव नवलौकिक हि आशिल्ल्या कारणान कोण म्हणू नका सगळ्या प्रकारचे नवस हंगा असे आमका आमक हे आज निमाणो दीस असा फक्त पहिली तीन उघडताले देऊळ आता ते सात दिस ओपन असता पाच दिस लोकांना दर्शन मिळत